नमस्कार मित्रांनो, तर Bigboss मराठीचा सीझन फायचा ग्रँड फिनाले नुकताच पार पडला आणि महाराष्ट्राचा लाडका सूरज चव्हाणने बिग बॉसची ट्रॉफी उंचावली. तर सूरज चव्हाण विजय विजयी झाल्यानंतर त्याची मुलाखत घेण्यात आली. या मुलाखतीमध्ये सर्वात प्रथम सूरज चव्हाणने महाराष्ट्रातील चाहते आणि Bigboss मराठीसाठी आभार व्यक्त केलेत. यापुढे सूरज चव्हाण म्हणाला, त्याला खूप आनंद आहे, त्याने बिग बॉसची ट्रॉफी जिंकली. त्याचप्रमाणे सूरज चव्हाण म्हणतो की मला पहिलेच स्वतःवर विश्वास होता की बिग बॉसची ट्रॉफी मी जिंकून घेऊन येणारच. तसं मी पहिलेच बोललो होतो, बिग बॉसची ट्रॉफी मीच जिंकणार आणि झापूक झुपूक स्टाईलमध्ये गोलीगत ट्रॉफी घेऊन जाणार, ते मी खरं करून दाखवले. तर मित्रांनो, सूरजला बिग बॉसची ट्रॉफी जिंकल्यानंतर बिग बॉसच्या ट्रॉफीसोबतच चौदा पॉईंट सहा लाखाचे बक्षीस देण्यात आले आहे. तर त्या इतक्या पैशांचे काय करणार असा प्रश्न सूरजला उपस्थित करण्यात आला. तर या प्रश्नावर सूरज चव्हाण म्हणाला की मला मोठं घर बांधायचे, त्यामुळे या मिळालेल्या पैशातून मी घर बांधून माझे स्वप्न पूर्ण करणार आहे. आणि हो, घराला सूरज Bigboss मराठीचं नाव देणार आहे बरं का, असे सूरज म्हणाला. तर मित्रांनो, सूरजच्या या गोष्टीवर तुमचे काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करून टाका की आता सूरजच्या स्टाईलमध्ये चॅनलला सबस्क्राईब.